राजस्थानमध्ये आज देशातलं सर्वाधिक पन्नास अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेले. गेल्या चोवीस तासापासून राजस्थानातल्या जोधपूर जिल्ह्यातल्या फलोदा इथे हे उच्चांकी तापमान नोंदवलं आहे. गेल्या चोवीस तासाच्या कालावधीत जोधपूर जिल्ह्यामध्ये दोन नागरिकांचा उष्माघातानं मृत्यू झालाय. परिणामी इथं अघोषित संचारबंदी लागली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसापासून संपूर्ण उत्तर भारतात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. परिणामी राजस्थानसह दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, पंजाबमध्ये शेहेचाळीस, सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. मात्र फलोदा येथे पन्नास अंश सेल्सिअस तापमानाने सर्वांचेच डोळे पांढरे केलेत. सामान्य तापमानापेक्षा हे तापमान तब्बल सहा ते सात अंश सेल्सिअसने जास्त आहे. येणारे तीन ते चार दिवस तापमानातली वाढ कायम राहणार आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या विदर्भ आणि मराठवाड्यातील तापमान पंचेचाळीस ते सेहेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचले आहे. वाढतं तापमान लक्षात घेता नागरिकांनी विशेष काळजी घेतली पाहिजे.